विधानपरिषदेच्या पाच जागा रिक्त झाल्यानंतर केंद्रीय निवडणूक आयोगाकडून विधानपरिषद निवडणुकीची तारीख जाहीर केली गेली. भाजपकडून तीन, राष्ट्रवादीकडून एक आणि शिवसेनेकडून एक असे पाच उमेदवारांचे अर्ज करण्यात आले. भाजपकडून ichalkaranji चे माजी आमदार suresh halwankar यांना संधी मिळेल अशी कार्यकर्त्यांना आशा होती. मात्र या ठिकाणी त्यांना डावलण्यात आल्याने कार्यकर्त्यांची निराशा वाढली आहे. पक्षश्रेष्ठींकडे दाद मागण्यासाठी जात असलेल्या कार्यकर्त्यांना थांबवण्यात आले. त्यामुळे आता राज्यपाल नियुक्त आमदारांमध्ये हाळवणकर यांना संधी मिळणार का, याची चर्चा आता जोर धरू लागली आहे. मात्र कार्यकर्त्यांची नाराजी कायम आहे. विधानसभा निवडणुकीत प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी ichalkaranji येथे हाळवणकरांना उमेदवारीपासून दूर ठेवले होते. मात्र माजी आमदार suresh halwankar यांना विधानपरिषदेचा शब्दही देण्यात आला होता. त्यानंतर मागीलवेळी विधानपरिषदेतील पाच आमदार आता विधानसभेत गेल्यानंतर रिक्त झालेल्या जागांवर निवडणूक लागल्याने या रिक्त जागांवर हाळवणकर यांना संधी मिळेल अशी कार्यकर्त्यांना आशा होती. मात्र त्यांना डावलून आणि तिघांना संधी दिल्याने कार्यकर्त्यांची नाराजी आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.